छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रजांनी मराठी साहित्याला अनमोल असे देणे दिलेले आहे, म्हणून त्यांच्या जयंतीदिनी हा दिवस साजरा केला जातोय. नह रांक हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय बोदवड येथे शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वेळेवर विषय देऊन निबंध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचा निकाल आणि पारितोषिक वितरण समारंभ आज साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन, प्रास्ताविक आभार विद्यार्थ्यांनी केले. निबंध स्पर्धेमध्ये पाचवीच्या गटात प्रथम क्रमांक आला होता कुमारी राजश्री राणेश्वर कारले आणि द्वितीय क्रमांक रुद्र धर्मेंद्र पालवे. इयत्ता सहावीच्या गटात प्रथम क्रमांक गंधर्विका उमेश माळी, द्वितीय क्रमांक टीना नीलकंठ शेळके. इयत्ता सातवीच्या गटात प्रथम क्रमांक कृतिका अतुल पाटील, द्वितीय क्रमांक प्रज्ञा रामचंद्र भंगाळे. आठवीच्या गटात प्रथम क्रमांक श्रुती रामेश्वर इंगळे, द्वितीय क्रमांक रेणुका प्रमोद नाईक. इयत्ता नववीच्या गटात प्रथम क्रमांक ऋतुजा विलास सटाले, द्वितीय क्रमांक कीर्ती सुरेश कुरंकाळ. इयत्ता अकरावीच्या गटात क्रमांक सूरज संतोष वसाणे, द्वितीय क्रमांक श्रेया अनिल आहिर यांनी मिळवलाय. या सर्व विद्यार्थ्यांना मातोश्री लीलाबाई मधुकर चौधरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थतर्फे ट्रॉफी, दैनंदिनी आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री पी एम पाटील सर होते. त्यांनी आपल्या मनोगतात भाषेचं महत्त्व आणि कार्यक्रम साजरा केल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या आणि मराठी विभागाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रेया अहिर, देवेश मोहर आणि श्रुती पाटील यांनी केले. प्रास्ताविक रुचिता पाटील आणि अनुमोदन वैष्णवी गायकवाड यांनी दिले. कार्यक्रमामध्ये इयत्ता पाचवी अच्या विद्यार्थ्यांनी राजश्री कारले मैत्रिणींनी मातृभाषा वंदना सादर केली आहे. तसेच वैभवी घुले हिने देवा तू सांग ना आणि शुभांगी वाघ ऐरणीच्या देवा तुलाही मराठी गीते सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. सर्वांचीच मने जिंकली आहे. कार्यक्रमामध्ये ज्ञानवर्धिनी स्पर्धा परीक्षेतील नाटक सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आणि नृत्य करणाऱ्या विद्यार्थिनींना ट्रॉफी, प्रमाणपत्र, नाटकांच्या क्षणांची फोटोफ्रेम आणि तोतोचान हे पुस्तक भेट देण्यात आलंय. या बक्षिसांसाठी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, माजी चेअरमन यांनी एकूण सात हजार चारशे रुपये रोख रक्कम दिली होती. कार्यक्रमाचे आभार राजश्री महाजन हिने मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपमुख्याध्यापिका एम एस बडगुजर, उपप्राचार्य एम टी नेमाळे, पर्यवेक्षक आर के तायडे आणि जे एन माळी, मराठी विभाग प्रमुख दीपक चौधरी आणि एस के राणे, अतुल पाटील, बी टी बावस्कर, सचिन सत्रे, भूषण भोई आणि सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.
तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी. देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी.
अंधारल्या दाही दिशान गजारल मन, उर जडून निघाल बघ कर पल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभारी. मला वाटतो राग तुझा, संतोष तुझा. माय मराठी तुझी अंगी लोळण घेते बागडते. माय मराठी तुझी अंगी लोळण घेते बागडते. तसेच अलगत तव आभाळी, तसेच अलगत तव आभाळी, भरारणे मज आवडते. माय मराठी तुझी पायी तन मन धन मी वाहियले.
मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. आता आपला पुढील कार्यक्रम म्हणजेच मान्यवरांचा सत्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री पी एम पाटील सर यांचा सत्कार आमचे भाऊ किंवा बंधू प्रदीप मिलिंद इंगडे आर्ट्स याने करावा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.